नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. मनोरंजन म्हणजे नेमकं काय असतं? लोकांना हसवणं, विचार करायला लावणं की त्रास देणं? सन मराठीवरील मीसंसारमाझारेखिते ही मालिका सध्या याच प्रश्नामुळे प्रचंड वादात अडकली आहे. मालिकेचा नवीन प्रोमो समोर येताच अनेक प्रेक्षक अस्वस्थ झाले आहेत. हा प्रोमो पाहून लोक म्हणतायत, हे खूप जास्त झालं आहे. प्रोमोमध्ये दाखवलेली दृश्य ही फक्त कथा वाटत नाही, ती थेट मनाला धक्का देणारी आहेत. हिंसा, मानसिक छळ आणि सततचा त्रास हे सगळं इतक्या ठळकपणे दाखवलं गेलं आहे की अनेक प्रेक्षकांनी टीव्ही बंद केला, तर काहींनी सोशल मीडियावर आपला संताप व्यक्त केला. काही प्रेक्षक म्हणतात, घरात लहान मुलं असतात, अशी दृश्य पाहणं शक्य नाही. तर काही जण म्हणतात, महिलांवरील अन्याय अशा पद्धतीने दाखवणं हे चुकीचं आहे आणि धोकादायक आहे. marathi malika या केवळ टाइमपास नसतात, त्या घराघरात पोहोचतात, त्या लोकांच्या मनावर परिणाम करतात. अशा वेळी हिंसा दाखवणं हे केवळ कथान राहणार नाही, तर समाजावर होणारा प्रभाव ठरतो. सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आहे. लोक उघडपणे लिहितायत, हे मनोरंजन नाही, हा मानसिक त्रास आहे. काहींनी तर थेट मागणी केली आहे की ही मालिका त्वरित बंद केली पाहिजे. फेसबुक, इंस्टाग्रामवर सन मराठी चॅनलला टॅग करत प्रेक्षकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. TRPसाठी इतकी टोकाची दृश्य दाखवणं खरंच गरजेचं आहे का, असा सवाल लोक विचारतायत. काही नेटकऱ्यांनी असंही म्हटलं आहे की अशा प्रकारच्या दृश्यामुळे समाजात चुकीचे विचार रुजतात. हिंसा सामान्य असल्यास संदेश जातो आणि ते खूप धोकादायक आहे. सध्या तरी चॅनल किंवा निर्मात्याकडून कोणतीही स्पष्ट प्रतिक्रिया आलेली नाही, पण प्रेक्षकांचा वाढता आवाज आता दुर्लक्ष करता येणार नाही, अशी भावना अनेक जण व्यक्त करत आहेत. हा वाद केवळ एका प्रोमोपुरता मर्यादित नाही, तो मराठी मालिकाची दिशा नेमकी कुठे चालली आहे हा प्रश्न उभा करतो. आता सगळ्यांचं लक्ष एकाच गोष्टीकडे लागलं आहे, प्रेक्षकांचा आवाज ऐकला जाईल की पुन्हा एकदा तो दुर्लक्ष केला जाईल? आता तुमचं मत काय आहे ते आम्हाला नक्की सांगा. हा प्रोमो तुम्हालाही चुकीचा वाटतोय का, की तुम्हाला वाटते की हे फक्त कथान आहे? तुमचं मत कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशीच खरी थेट मराठी बातमी सगळ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, मराठी मालिकांचे असेच अपडेट सर्वांआधी पाहण्यासाठी आमचे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.